नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता तुमची आवडती मालिका ठरलं तर मग ची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सायली मधुभाऊंचे औषधं घेऊन आलेले आहे. तर आता ही सायली मधुभाऊंना बोलते की मधुभाऊ तुम्ही एवढे काळजीत का दिसताय? तर आता मधुभाऊ म्हणतात, अगं काय नाही गं सावबाळा, पण आपल्या आश्रमात कसं आपल्याला सर्वांची काळजी असायची. काका, कुसुम आणि लहान लहान मुलं, आपण इकडे सगळं आयतं वयतंय. इथे मी एकदम राजासारखा राहतोय. बस झालं गं आता सावबाळा, आता मला निघावं लागेल उद्या. तर आता ही सायली काहीतरी विचार करत असते. तर आता मधुभाऊ सायलीला म्हणतात, अगं सावबाळा तू का एवढी शांत शांत झालीस? अगं सावबाळा मी उद्या जाऊ ना? तर आता सायली म्हणते, नाही नाही मधुभाऊ, हा अहो मधुभाऊ तुम्हाला इकडे काय नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की उद्या निघावं. तर आता मंडळी सायली आणि मधुभाऊ काहीतरी खेळ वगैरे शोधायला गेलेले आहे स्टोर रूममध्ये. तर आता इथेच बघा, या साक्षीने एक टेक्निशियनला बोलवलेलं आहे आणि आता ही साक्षी त्या टेक्निशियनला म्हणते, अरे तुला फक्त लोकेशन इकडची तिकडे करायचे, अरे याच्यातच तुला एवढा टाईम लागतोय. तर आता हा टेक्निशियन म्हणतो, अरे थांब जरासं. आता ही साक्षी त्या टेक्निशियनला म्हणते, ए तू माझ्या नादी लागू नको हा का. तर आता हा टेक्निशियन म्हणतो, अरे बापरे, अरे तू तर जेंजे असायला पाहिजे होतंस. तर आता मंडळी तेवढ्यात आता हा महिपत आलेला असतो आणि तो त्या टेक्निशियनला म्हणतो, अरे तुझा बाप जेंजे, कोणाला म्हणतोस रे तू? ए बुजगावण्या, तू कोणाला शिव्या देतोस रे? अरे आत्ताच्या आत्ता तुला इकडून पळवून टाकेल मी. तर आता इथेच बघा मंडळी, मधुभाऊ आणि सायलीचं ठरलेलं आहे की आपण सापशिडी शोधायची आणि ते दोघेही स्टोर रूममध्ये आलेले असतात. तर आता ही सायली मधुभाऊंना म्हणते, आओ आओ मधुभाऊ तुम्हाला काहीतरी लागेल, हा तुम्ही साईडला उभे राहा. तर आता मंडळी त्या फोटोवरचा जो तो लाल कपडा असतो तो हळूहळू जरा साईडला होत असतो, पण मधुभाऊंना हे जाणवतच नसतं. पण मंडळी शेवटी आता सायलीला खेळ भेटलेला आहे. सापशिडी, व्यापारी आणि लुडो हे खेळ तिला भेटलेले आहे. आता ती मधुभाऊंना म्हणते, याच्यातले आपण कुठले खेळ खेळायचे मधुभाऊ? तर आता मधुभाऊ म्हणतात, हे आपण नंतरला ठरवू ना सावबाळा, आता हे आपण सगळे खेळ घेऊन जाऊया. आता मंडळी मधुभाऊ आणि सायली जेव्हा गेले तेव्हा आता फोटोवरचा लाल कपडा सरकलेला आहे. आणि आता बघा मंडळी, हा महिपत अजून रागातच असतो, तो लय भडकलेला असतो. तर आता ही साक्षी महिपतला म्हणते, अहो अण्णा तुम्ही जरासं शांत व्हा ना, अहो हा आपलं महत्त्वाचं काम करणार आहे. अहो अण्णा खुनाच्या रात्री मी त्या रिसॉर्टमधून निघाले आणि माझा फोन तिकडेच होता हे तो सिद्ध करणार आहे. अहो अण्णा, जर तसं झालं ना तर मग हा अर्जुन सुभेदार काहीच करू शकत नाही. तर हा महिपत आता म्हणतो, जर तुझी जर आई असली असती ना तर मग मी तिला सिद्ध करायला लावलं असतं की ही माझी पोरगी आहे ते सिद्ध कर. तर आता हा टेक्निशियन म्हणतो, अहो तुम्ही फक्त सांगा त्या फोनमध्ये कुठली लोकेशन दाखवायची ते, मी सगळं बरोबर करेल. तर आता हा महिपत त्या टेक्निशियनला म्हणतो, अरे बुचकावण्या, इथून पटकन निघ, माझं जर डोकं फिरायला ना तर बघ. तर आता हा टेक्निशियन उठतो आणि तो म्हणतो, हा जर ओल्ड मॅन जर असा वागत असेल ना तर मग मी इकडून निघून जातो. तर आता हा टेक्निशियन तिकडून निघतो आणि ही साक्षी म्हणते महिपतला, अहो अण्णा तुम्ही काय केलं, मी एवढी धावपळ करते केसची वाचायला आणि तुम्ही असं का करताय? तर आता हा महिपत म्हणतो, अगं साक्षी आपली पण वेळ येईल, तू जरा शांत राहा. तर आता बघा मंडळी, ही सायली आता मधुभाऊचा हात पकडून त्यांना घेऊन जात असते आणि आता सायली मधुभाऊंना म्हणते की हा की मधुभाऊ हे सगळे खेळ तुम्ही घेऊन जावा. तर आता मधुभाऊ बोलतात, हां चालेल ते. तर आता मधुभाऊ जातात आणि आता ही विमल सायलीला म्हणते, अहो सायली ताई तुम्हाला दादांना काहीतरी सांगायचं होतं ना, पण दादाच घरी नाही आहेत. तर आता ही सायली म्हणते, नाही जेव्हा मी गोळ्या घ्यायला गेले तेव्हा तर ते घरातच होते ना. आणि आता इथेच बघा मंडळी, मध्येच आता अर्जुन त्याच्याशीच काहीतरी बोलत आहे, म्हणजे मनालाच काहीतरी बोलत आहे. हा अर्जुन म्हणतो, अरे जर फोन वगैरे आला तर मिसेस सायलीचा एक काम करतो मी आहे ना हा फोनच सायलेंटला ठेवतो. पण मंडळी अर्जुन विचार करतो प्रपोज करताना कसं बोलायचं असतं. तर आता हा अर्जुन प्रयत्न करत असतो हा की मिसेस सायलीला कसं प्रपोज करावं, म्हणजे प्रॅक्टिस करत असतो तो. एक काम करू का, डायरेक्ट I love यूच बोलून टाकतो. नाही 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 नको नको, ते पण त्यांच्या मनातलं सांगतील ना मला. हां ते तर मला माहिती आहे मिस सायली मला कसं म्हणतील. आता मंडळी हा अर्जुन सायलीची जागा घेत असतो आणि त्याच्या स्वतःची पण जागा घेत असतो. आणि आता मंडळी तो सायली म्हणजे सायलीची ॲक्टिंग करून म्हणतो, अहो अर्जुन सर मला तुमच्यावर खूप जास्त प्रेम आहे. तर आता मंडळी हा अर्जुन परत स्वतःची जागा घेऊन म्हणतो स्वतःलाच, अहो मिसेस सायली मला तर तुमच्यावर एवढं जास्त प्रेम आहे की जर मी ते सांगायला लागलो ना तर पूर्ण रात्र जाईल. अहो मिसेस सायली तुम्हाला तुमच्या मनातलं आणि मला माझ्या मनातलं खूप खास काहीतरी सांगायचं आहे. अहो मिसेस सायली आज मी सगळं सांगून टाकणार आहे माझ्या मनातलं तुम्हाला. I love you with my all hearts Missus Sayali. आता मंडळी अर्जुनला जाणवलेलं असतं की पाठी कोणतरी आहे आणि ती म्हणजे आहे सायली, त्याला असं वाटत असतं. आणि मग आता तो म्हणतो, कमॉन मिसेस सायली, अहो आता बाहेर तरी या, काहीतरी म्हणा, हा तर आता तो पाठी ओढून बघतो तर कोणच नसतं. आता मंडळी ही प्रिया साईडला जाऊन म्हणते, म्हणजे या अर्जुनचं सायलीवर खरं खुरं प्रेम आहे, अर्जुन सायलीच्या प्रेमात पडलेला आहे. आणि आता ती त्या तिच्या बाजूच्या झाडावर जोर जोरात हात तिचा आपटत असते. आणि आता हा अर्जुन म्हणतो, अरे माझ्या हातातली फुले कुठे गेली? मिसेस सायली जर इथे असल्या तर मग ते असं बिना सांगता असे ते असे निघून नसते गेले, त्यांनी मला काय ना काय हिंट तर दिलीच असती, मग मी कोणाशी बोलत होतो? आणि आता मंडळी ही प्रिया विचार करत असते, अरे जर सायलीचं पण जर अर्जुनवर जर प्रेम असलं ना तर मग ते कॉन्ट्रॅक्ट फाडायला त्यांना दहा सेकंड पण लागणार नाही आहेत. संपलं रे, सगळं संपलं. आणि आता हा अर्जुन म्हणतो, अरे मला तर मिसेस सायलीने ह्याच गार्डनमध्ये बोलवलेलं सात वाजता, अरे काही चुकामुक वगैरे झाली असेल का की मी इथे आणि त्या कुठेतरी दुसरीकडेच आहे. तर आता हा अर्जुन त्याच्या खिशातून फोन काढतो सायलीला फोन करायला, पण मंडळी त्याचा फोनच स्विच ऑफ असतो. तर आता बघा मंडळी, आता ही प्रिया विचार करते, अरे म्हणजे हा अर्जुन अहो मिसेस सायली असं म्हटला आणि तो त्याच्या मनातलं सांगतोय, हा करेक्ट आहे करेक्ट आहे माझं बरोबर. तो अहो मिसेस सायली म्हणाला म्हणजे याच्यातलं अजून सायलीला काहीच माहीत नाही आहे. म्हणजे अर्जुन त्याचं मनातलं सायलीला सांगायच्या पहिले मला ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर शोधावेच लागेल, आणि जर ते पेपर मला भेटले तर मग मी असा साधा सुद्धा बॉम्ब नाही, डायरेक्ट न्यूक्लिअर बॉम्ब फोडणार आहे. आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.